तिला तर लॉलीपॉप दिलाय खावाला का?
आणि अर्धा घंटा मला जवळजवळ थांबवला या भूताने. एक डोकरी पण होती एक त्याच्याबरोबर.
तुझ्या मारेन.
मारीन काय बोल आता आता.
एक इथे मी चाय ठेवते आता, कारण की आमच्या इथे बघा कोण आली. हितांशी ताई आल्यात आमच्याकडे. तुला संजय तुला चला तुला इथं मामा.
Bye bye. Good hello everyone, तर गुड मॉर्निंग. तर आमची सकाळ झालेली आहे आणि मम्मी गेल्या भाजीला, काहीतरी भाजी आणायला. ताई इकडे त्यांचा योगा करताना, बेबी आतमध्ये झोपली आणि पप्पा बाहेर बसले. चलो इकडे आहे ना आता पिंशूबाईची तयारी झाली आणि पिंशूबाई चालली बांधून बिंधून मस्तपैकी झोपायला. Bye bye, good night, good night.
Bye bye, good night.
हा दिसू नका दुपारपर्यंत,
नाही दिसत जा हल्लो आमचे घर.
जा तुमच्या घरी.
<laughs> ऐकतं कसे हसते. ए हसून दाखव, हसून दाखव, हसून दाखव.
आगाव आहे आगाव.
हम्म हम्म हसून दाखव.
इकडं बघा ताई इकडं करताना चपात्या आणि मी इकडे ठेवलाय तवा भाजासाठी आणि इकडे ठेवलाय कढई, कारण की याच्यानंतर ते मी वड्या, आलू वड्या. तर चलो. आणि आमचा डॉन बाहेर झोपलाय या इथं, आणि इकडे आहे ना आमचा डॉन इकडे झोपलाय बघा असा. आगाव आहे बघा. आणि इकडे आहे ना मी घेतलं आता आलू वडी आणि चपाती खावला ताई खाताना इथे चपाती आणि त्याची भाजी. चलो. आणि आताच आहे ना माझं जेवण वगैरे झालं आणि मी घेते की तो भांडी घासायला. तर चलो. आणि य कुठेतरी गेलं आता या करतीन ब्लॉग नंतर कंटिन्यू, तर बघूया. आणि मम्मी पप्पा गेले ते दिवसाला, ते आता येतील घरी. आणि पिंशूबाई आमची अजून झोपलेलीच आहे, तर पटकन घेते भांडी घासून. मी आता बनवताना इकडं म्हणजे रवा घातली मारता आणि इथं बघा, आणि बाहेर आली हितेश मामाचा माझा सोंडू इथं झोपलाय.
तुला संजय तुला चला तुला इथं मामा.
इकडे आहे ना मम्मी बनवलाय रवा. एक इथे मी चाय ठेवते आता, कारण की आमच्या इथं बघा कोण आली, हितांशी ताई आल्यात आमच्याकडे, हितांशी ताई. आणि इकडं बघा ही क्या नाम है आपका, नाव काय याचं बेबी?
ईशान.
ईशांक. आणि ईशांक बाबू आलाय, तर गेला पलाला. काय बाबू
तर गुड आफ्टरनून मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे Chaitu and chaitrali YouTube चॅनलवरती. मी दुपारनंतर ब्लॉग चालू केला, थोडा काम होता त्यासाठी मला करायला नाही भेटला. चैत्रालीचा फोन आला होता मला आताच का तुम्ही ब्लॉग चालू केला का, तर बरं मी करते ब्लॉग चालू. बरं तर आता मी चाललो इथून पेनला, एम I D C नाही, आता मी पेनला चाललो आहे, जरा काम आहे मला. सागरचा फोन आला होता, सागरला पण काहीतरी काम आहे, तर बोलतो पेनला जायचं आहे लवकर ये. तर आता तो थांबला आहे तिकडं, तर चला डायरेक्ट पेनला भेटू.
इकडे आहे ना माझा झिंगूर उठलेला आहे, माझा झिंगूर मग कशीच उठलेला माझा पोऱ्या यो बाकूचा बेबी शाला आगा. सोनू डॅडी कुठे गेलं तुझं? डॅडी कुठे गेलं? डॅडी ब्रुम ब्रुम कुठे गेलं डॅडी? ब्रुम आची आची या या आगाव शाला आगाव. हे बघ कसं कपलं घातलं मा पोल्यानी, कच्चे पोतू बितू दिसते कपड्यांची तुझी, कच्चा पोतू दिसते तुझ्या, कच्चे दिसते कच्चे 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 कच्चे. सोनू चला आपण बाहेर चला.
आणि अर्धा घंटा मला जवळजवळ थांबवला या भूताने. एक डोकरी पण होती एक त्याच्याबरोबर.
या मारीन.
मारीन काय बोल आता, आता बोल, आता बोल तू.
आगावसाला.
आता बघली कशी थांबली, कौशानी मारी होती म्हणा. आता कॅमेरा आहे ऑन कॅमेरा, मी लगेच जाऊन इथं जो पोलीस स्टेशनला तुझ्या केस करेन, आता जाऊन केस टाकेन तुझ्या म्हणा, मारतं बरं गारीन.
ए जा आताच जा, आताच जा, मी भी पण नाही, जा जा हा, जा आताच जा.
गाडी घे पुढे इथं.
अर्धा घंटा आम्हाला थांबवला म्हणा ना, मग आल्यान न.
हा हा मी आला नव्हता आधी पहिला ना, मा- मला सांगताय म्हातारी तर बोला तर मारीन.
बरोबर आहे, तुझं काम पण नाही झाला.
म्हातार नाही तर नाही.
म्हातारा डोकरे,
डोकरी.
म्हातारा बितारी नाही, आमची भाषा आम्ही डोकरीच बोलू तुला. चला आता चाललो तिकडे घरी आम्ही. अजून दोन
मी काय डोकरी आहे काय? माझं तुझं केस पिकलं कलर लावतोस की असं ना?
मी ना कलर लावी ते. ए बाबा कुठं केस बघ बघ केस बघ बघ.
हा हा, बघ बघ. हा, आम्ही अशी कलर तुझ्यासारखी कलर नाही लावित.
युवा अण्णा तुला कधी पेपर कुठला कधी?
हा?
बाबा कसा पकडलाय बा आगावनी ये बाबा बाबा I I शी खायचं ना शी.
इकडे पप्प्या येतो त्याचे डोक्यावर मार. हा.
तिला वाटतं लॉलीपॉप दिलाय खावाला खा पडला.
हा. त्याच्या
घे घे लॉलीपॉप घे. करतो बघ कशी मुठी.
मग
छोटा सर पकडायला भेटत तिला, खेळणारा पकडायला भेटत.
बघ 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 लॉलीपॉप.
I
भीत पण दौरी
I I I I काय करतेस रे सोनू? हा खा खा.
अरे इथं खायला बघती रे, तरी मी खाल्ली ना.
हम्म, दिये तिला.
कशी एकटीच खेळते ग शानू पोर बाकूची. आई आई तिची तीच खेळतय ग.
फक्त संध्याकाळचं तिच्या अंगान काही घुसतं. मी
तिला वाटतं मम्मीला त्रास द्यावा जरासा.
संध्याकाळचं अंगान घुसतं तिचे काय. हा चेंडूचे चेंडू कुठे माझे चेंडू? सकाळ झाली चिकलू उठला करू आपण. सकाळ झाली चिकलू उठला.
चिकलू बघ का आगाव आहे.
सकाळ झाली चिकलू उठला.
त्यान तिला दिसत ना आरपार सगळा, म्हणून ते असत.
येरी येरी ये येरी.
थांब, अशी तशी ठेव, तशात ठेव, बघू काय करत.
आणि
आले आणि निघला.
ये आता नवरील चॅप्टर येतील.
आता बघतो हातावर काय आटकून राहिले तिकडे. आले, कुठे गेली रे लाडू?
आता
आणि पिंची कुठे आहे? पिंची कुठे आहे का? पिंची कुठे आहे का?
आले आले, कुठे लाडू?
कुठे आहे का पिंची?
अगं बाय.
आयला लय हुशार होल का माझा पोऱ्या यो, लय हुशार होल का ग माझ्या चिकलू या.
पोपट चुकलं चॅप्टर ये हो.
अच्छा चिकलू काय चिकलू नाव ठेवू तुला चिकलू.
जा ग तू, जा जा तू, चल
हा गो
असत.
चल लवकर जा.
बाबा
तुला खायला येतं माणसाला, मला तर रातचे अक्का बाई इकडे चिकून
बाय बाय. आता बघ ग बाय बाय
पप्पा असं वा
आले तर
बाय बाय. हे चाललो मी, चल टाटा.
जा मग.
चला बूम चला बूम चला चला बूम चालू बूम बूम चाललो मी बूम चाललो. येतो तू? हा येत येत येत. ये मग ये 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 लवकर ये लवकर इकडं बघ. ये लवकर. कुठे जायचं? यशवरला जायचं, यशवरला जायचं.
गादी बिदी टाकता नाही तरी टाकायला
गाडी असती.
चालू मी बूम बूम.
बोलायचं.
चला उठा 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 उठा.
आता कधी आता आता कशी
चला बूम
मच्छर आले वाटतं तिथं. मम्मी बघ नी.
चला बूम
बॅट पण आण पप्पा, तुम्ही बॅट आणा, निघल्या ना बॅट घेऊन ये.
बूम चला. अगं बाई चल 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 चल. उठ. फेसवरला जाऊ चला फेसवरला चला चला फेसवरला खाऊ खायला. उठा लवकर. चला मी चाललो चाललो मी.
काय आहे ना आमच्या भांड्यांचा एवढा पसारा झालेला आहे, तो पहिले मी घेतो आटपून, त्याची नंतर आहे ना मी घेतो दिवाबत्ती करून आणि नंतर जेवण बनवायला डाळ. तर चलो सगळं पहिले घेतो आटपून.
आणि आम्ही मस्त की वडापाव आणि मंचुरियन जेवण आलो. सकाळचे काही खाला नव्हता. इकडं मस्त आहे की निसर्ग बघतोय आणि वडापावनाच खातोय.
आहे ना मम्मी सगळे आम्हाला आणलं डोसं, आम्ही घेतो खाऊन. तर चलो इकडे आहे ना मम्मी आता लाटताना चपात्या, कारण की पप्पांना पाहिजे चपाती. इकडे आमचा हे भात झालेला आहे. मम्मी बनवली तर भेंड्याची भाजी. डाळ काय आहे मम्मी? इसमें डाल है, इथं लोणचा, इथं माझी मिरच्यांचे भजे आणि इकडे होत्या आता आमच्या चपात्या. चलो. आणि इकडे आहे ना मम्मी बी देवाला जेवण वाढून दिलं तर मी आलो देवाला दाखवायला. त्याच्यानंतर जाऊ आम्ही बाहेर जेवायला. चलो आहे ना आम्ही बसलो जेवायला. इकडं मम्मी, इकडं बसला पप्पा. आणि गाणी इंटरनॅशनल चालू आहेत, कारण की पिंशुबाई पिंशुबाई आमची पक्की नाटकी झाली. यात ना मगाशी झालं आणि यांचे मी ड्रॉप टाकलाय डोळ्या. अरे डोळ्यान ड्रॉप टाकलाय, डोळं बंद ठेवत असतात. आणि आजचा व्लॉग मी इथं सेंड करते. तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आता चार पाच दिवस व्लॉग बंद असतील, कारण की मी चाललोय सोनारला.